जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बजाज इलेक्ट्रिकल लिमिटेड नायगव्हाण खांडेवाडी यांच्या वतीने वृक्षदिंडीच्या माध्यमातून नायगव्हाण खांडेवाडी येथील शेतकऱ्यांना रोपट्याचे वाटप.
यावेळी शेतकऱ्यांना वड, पिंपळ, चिंच, नीम असे वृक्ष वाटून गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देण्यात आला. त्याचप्रमाणे प्लास्टिकचा वापर टाळा, पृथ्वी वाचवा, मुक्या प्राण्यांचा विचार करा, पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून बजाज इलेक्ट्रिकल लिमिटेड कंपनीतील स्टाफ, कामगार, कर्मचारी, सिक्युरिटी यांच्या वतीने पर्यावरणानिमित्त जनजागृती करण्यात आली. यावेळी बजाज इलेक्ट्रिक लिमिटेड कंपनीतील सर्व स्टाफ, कामगार, सिक्युरिटी उपस्थित होते.
बजाज इलेक्ट्रिकल खांडेवाडी छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने पर्यावरण दिनाचे औचित्य साधून आज वृक्ष दिंडीचे नियोजन करण्यात आले होते. कंपनीच्या परिसरातील खांडेवाडी नायगव्हाण या परिसरात कंपनीच्या कामगाराच्या वतीने व स्टाफच्या वतीने वृक्ष दिंडी काढण्यात आली. गावामध्ये चिंच, वड, पिंपळ असे वृक्ष वाटून व वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. त्याच परिसरात जनावरे असतील, आपलं प्लास्टिक टाळा व पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यासाठी या वृक्षदिंडीसाठी कंपनीची व्यवस्थापक राजेश पुरी व सरपंच भानुदास गायकवाड व कंपनीच्या कामगारांनी परिश्रम घेतले. सर्वांनी पाणी अडवा पाणी जिरवा व पन्नीचा कमी वापर करा असे कंपनीच्या कामगाराच्या वतीने सांगण्यात येत आहे. धन्यवाद.